तिळकुटाची चटणी कशी बनवायची ते दाखवत आहे. प्रथम आपण गॅसवर एक वाटी खोबरं, सुकं खोबरं घ्यायचं आहे. ते चांगलं भाजायचं आहे. ही चटणी खूप चांगली लागते. सुकं खोबरं हे लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. त्यासाठी मी प्रमाण सांगते. एक वाटी मी सुकं खोबरं घेतलं आहे, अर्धी वाटी काळे तीळ घेणार आहे. ही चटणी खूप छान लागते, चवीला खूप मस्त लागते. ही चटणी आपण पोळीसोबत खाऊ शकतो, भाकरीसोबत खाऊ शकतो. परत आपण एखादी भाजी केली, गवारची भाजी किंवा केळ्याची भाजी, त्यामध्ये पण आपण टाकू शकतो. केळफुलाच्या भाजीमध्ये पण टाकू शकतो. खूप भाजी चविष्ट होते ह्या तिळामुळे. ही चटणी खूप छान असते, खूप चवीला मस्त लागते. खोबरं लालसर होत आलं की ते काढून घ्यायचं, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे. खोबरं भाजायला पाच ते सात मिनटं लागतात. आता खोबरं भाजत आलं आहे. खोबरं भाजून झालं की ते काढून घ्यायचं. खोबरं आता लालसर भाजत आलं आहे, ते काढून घ्यायचं आपण. बघा कसं खोबरं भाजलं आहे लालसर, ते मी काढून घेत आहे. त्यामध्ये बारीक गॅसवर काळे तीळ परतायचे. काळे तीळ परतले की ते जास्त वेळ भाजायला लागत नाही, त्याला खूप कमी वेळ लागतो, ते लगेच तडतडतात. ते लगेच काढून घ्यायचे. असा तडतड आवाज आला की एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे.
आता मी सात ते आठ पाकळ्या लसूणच्या घेतल्या आहेत, त्या पण चांगल्या भाजते. त्या जरा कचपट अस कच्च्या असतात म्हणून त्या थोड्या भाजून घ्यायच्या, मग त्या चांगल्या होतात. तवा गरम असतानाच त्यात मी थोडंसं जिरं टाकते. जिरं तडतडलं की गॅस बंद करायचा. हे थोडंसं भाजून घ्यायचं, कारण ते लसूण कच्ची असते ना, त्यामुळे थोडंसं भाजून घ्यायचं. नंतर एक चमचा मीठ टाकायचं, आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकायचं. हे थोडं गरम तव्यावर भाजायला ठेवलं आहे. तुम्हाला ही ते वाटल्यानंतर आपण त्यात लाल तिखट टाकायचं आहे. ते आपण आपल्या आवडीनुसार टाकायचं. कुणाला कमी पाहिजे तर कमी टाकायचं, जास्त पाहिजे तर जास्त टाकायचं. ही चटणी खूप छान लागते, मस्त लागते. जुन्या पद्धतीची चटणी, जुने दिवस आठवतात. मी ही चटणी आता मिक्सरला लावून घेते आणि तुम्हाला दाखवते कशी बनवतात ते. बघा ही चटणी किती छान झाली, खूप छान दिसते. तुम्हाला ही चटणी कशी वाटते? ती जरा एकदा चमचा घालून ती ग्राइंडरला परत फिरवायची, परत मिक्स करायची जरा आणि परत ती मिक्सरला लावायची. ही चटणी तुम्हाला मी ते वाटलेली आहे मिक्सरला, काढून दाखवते. खूप छान असते चटणी. तुम्हाला क